आमचे क्लिअर आहे, कोणताही गँगस्टर किंवा क्रिमिनल्स असतील, कायद्यासोबत जे काही खिलवाड करतील तर कायदा तसेच ताकदीने त्यांच्या विरुद्ध कारवाई करतील. ही एका गँगस्टरवर मोकाची कारवाई अंतर्गत ऑलरेडी कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर काही थोडा त्यांनी काही ॲडव्हेंचरस कृत्य त्यांनी केला आणि त्यामध्ये जे काही दोषी अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना निलंबित करण्यात आलेले आहे. जे काही लोक त्यांना प्रत्यक्ष मोकाचे आरोपीला लक्षात ठेवा, आपण मोकाचे आरोपीला कोणी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करत असतील तर मोकाचमध्ये अबेटमेंटच्या अंतर्गत कारवाई होतो. म्हणून त्याचे जे जे काही लोकांनी त्यांना खानावाना पुरवत होते, काही ढाबावर थांबून किंवा त्याचे मागे फॉर्च्युनरनी जात होते, त्यांना सगळ्यांना मोका अंतर्गत आरोपी करण्यात आलेली आहे. कोणी क्रिमिनल्स किंवा क्रिमिनॅलिटीला ग्लोरीफाय करण्याची किंवा ताकदी दाखवण्याची प्रयत्न किंवा त्यांना मदत करण्याची प्रयत्न करतील, कायदा तसेच कडक रीत्याने त्यांच्यावर कारवाई करते. आणि मला विश्वास आहे की ही मेसेज इतर जे काही गँगस्टर सो कॉल्ड आहे किंवा ज्यांच्यावर रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहे त्यांना ही मेसेज अत्यंत चांगल्या रीत्याने पोहोचून जायला पाहिजे की कायद्याची उल्लंघन केला की जोरात.